नमस्कार, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आजचा गेम कोणता याविषयी माहिती बघूया. आहे की नाही, कॅन्सल झाला की रद्द झाला याविषयी माहिती बघूया. बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली श्री सो एन आर ग्रुप मूल, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध श्री संजय वासुदेव कोलते कनेरी, तालुका जिल्हा गडचिरोली. बैलजोडीचा खेळ दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोज मंगळवारला होता. सिग्नल टॉस होणार होता, म्हणून तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे, हा जो खेळ होता हा खेळ काही कारणास्तव कॅन्सल झालेला आहे. सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. सो एन आर ग्रुप मूल विरुद्ध संजय कोलते कनेरी बैलजोडीचा खेळ दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोज मंगळवार म्हणजे आज होता. तर आज हा खेळ काही कारणास्तव कॅन्सल झालेला आहे. सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. आजचा खेळ कॅन्सल झालेला आहे आणि याची जी अपडेट येईल म्हणजे पुन्हा केव्हा होईल समोरची तारीख नंतर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती कळवण्यात येईल, तरी सर्वांनी नोंद घ्यावी. आजचा खेळ कॅन्सल झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या ज्या हा जो तुम्ही व्हिडिओ बघत आहात या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे नवीन चॅनलची. आता त्या चॅनलवरती शंकरपटाचे व्हिडिओ येणार आहेत. masli shankarpat जे पूर्ण जे काही शंकरपट असतील त्या शंकरपटाचे संपूर्ण व्हिडिओ त्याच चॅनलवरती येणार आहेत. म्हणून त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन क्लिक करा त्या लिंकवरती आणि आता Subcribe करा, जेणेकरून संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आता पुन्हा बघा जे माहिती काय आहे ते समोर व्हिडिओमध्ये तुम्ही बघा. आणि मित्रांनो, नक्की Subcribe करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लवकर जाऊन आत्ता Subcribe करा. धन्यवाद. बघा पुन्हा एकदा बैलगाड्या शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली Shri so N R group मूल, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध श्री संजय वासुदेव कोलते कनेरी, तालुका जिल्हा गडचिरोली. बैलजोडीचा खेळ दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोज मंगळवारला म्हणजे आज होता हा खेळ. हा खेळ काही कारणास्तव कॅन्सल झाला. याची जी समोरची तारीख राहील ती आपल्या चॅनलवरती येऊन जाईल, काय अपडेट राहील ते, आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती पण माहिती येऊन जाईल. म्हणून हा सर्वांनी लक्ष द्या. आजचा खेळ होणार नाही, आजचा खेळ कॅन्सल झालेला आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, सो एन आर ग्रुप मूल वर्सेस संजय वासुदेव कोलते कनेरी. हा खेळ काही कारणास्तव रद्द झाला, कॅन्सल झाला. याची समोरची तारीख पुन्हा सांगण्यात येईल. आज हा खेळ होणार नाही, तरी सर्वांनी नोंद घ्यावी. आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक नवीन चॅनलची लिंक दिली आहे, तिथंच संपूर्ण बैलगाड्या शर्यतचे व्हिडिओ येतील, त्या चॅनलला जाऊन Subcribe करा. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला Subcribe करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.